आज सर्व 12 आमदारांच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व 6 आमदार 12 आमदारांच्या वतीने माननीय उपाध्यक्षांच्या दालनामध्ये आज त्यांच्या सुनावणीला त्यांनी बोलवलं होतं, त्या ठिकाणी गेलो.
मोबाईल येतो मोबाईल साईडला होना मोबाईल येतो.
त्याआधी सर्व 12 आमदारांनी कायदेशीर आपलं मत आणि म्हणणं सचिवांच्या कार्यालयात लिहून दिलं, लिहून पाठवलं आणि त्याची रिसिव्ड कॉपीसुद्धा घेतली. माननीय उपाध्यक्षांचा आम्ही धन्यवाद व्यक्त केला की त्यांनी सन्मानपूर्वक आम्हाला बोलवलं. पण माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर आता हे प्रकरण प्रलंबित आहे. उद्या किंवा परवा पुन्हा सुनावणी आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं अतिशय स्पष्ट आहे. आमची भूमिकाही आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडली आहे. आम्ही कुठल्याही 12 आमदारांपैकी एकाने किंवा सर्वांनी कोणीच असा प्रकार केला नव्हता की ज्यामुळे 1 वर्षाचं निलंबन द्यावं. आम्हाला ते मान्य नव्हतं. त्याही वेळेला आम्हाला ऐकलं गेलं नव्हतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्हाला ऐकलं जात आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश हे सभागृहासमोर निलंबनाच्या कारवाईमध्ये कमी करणं किंवा त्या कारवाईला परत घेणं हे सभागृहाच्या अधिकारात आहे. आणि आज काही सभागृह नाही. सभागृह ज्या वेळेला होतं त्यावेळेला आम्ही अर्ज केला होता, त्यावेळेला अशी सुनावणी घेण्यात आली नाही. ती का घेण्यात आली याच्यावर आम्ही आज भाष्य करणार नाही. पण आता सभागृह अस्तित्वात नसताना या विषयावर सुनावणी किंवा चर्चा हे सुप्रीम कोर्टाचा निर्देश जो आम्हाला समजतोय त्यानुसार उपयोगी नाही, एवढा आम्ही निदर्शनास आणून दिलाय. बाकीचा विषय कायद्यानुसार आम्ही सर्वोच्च न्यायालयात किंवा पुन्हा एकदा काही जर सदनासमोर असेल तर आम्ही मांडू.